नमस्कार, आज मी घेऊन आलेले आहे थंडीच्या दिवसात पुन्हा पुन्हा भूक लागते, लहान असो की मोठ्यांना, तर अशा वेळी आपण फक्त पंधरा मिनिटात ही रेसिपी करू शकतो. ही रेसिपी प्रोटीनने भरपूर अशी ही रेसिपी आहे, घरातल्या साहित्यात बनणारी. इथे मी एक कप इतके शेंगदाणे छान भाजून घेत आहे. खूप डार्क रंगावरती भाजायचे नाही, हलके भाजून घ्यायचे. शेंगदाणे हे थंडीच्या दिवसात खाल्लेले खूप चांगले असतात, हिमोग्लोबिनसाठी सुद्धा. त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धा कप इतकी तीळ घेतलेली आहे. तीळ ही स्वच्छ करून घेतलेली होती. तीळसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तीळ भाजताना गॅस कमी ठेवायचा, फुल गॅसवरती तीळ करपून जाते. तीळ फक्त अशी तडतड उडायला लागली का फक्त इतकीच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. थंडीच्या दिवसात आपल्याला तीळ, शेंगदाणे असे त्यासोबत गूळ हे पदार्थ खाल्ले पाहिजे. यामुळे काय होतं की शरीरात उष्णता निर्माण होते. त्यामुळे ह्या सगळे जिन्नस आपण दिवसभरातनं एकदा तरी नक्की खाल्ले पाहिजे. तीळ इथं छान भाजले गेले. त्यानंतर इथे मी एक कप इतके मखाणे घेतलेले आहेत. मखाणेसुद्धा आपल्याला छान क्रंची होतात तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता बघा, यातल्या ज्या जिन्नस आहेत त्यातल्या जिन्नस काही तुमच्याकडे नसतील तर यासोबत तुम्ही दुसरंसुद्धा ॲड करू शकता. जसे मखाणे नसतील तर तुम्ही खोबरं ॲड करू शकता, <clears throat> त्यानंतर अक्रोड ॲड करू शकतात. तुमच्या घरात जे काही असतील ड्रायफ्रूट्स वगैरे ते तुम्ही ॲड केले तरी चालेल, खारीक ॲड केली तरीसुद्धा चालेल. मखाणे आपले छान क्रंची होतात तोपर्यंत भाजले गेले आणि आपण ते काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये थोडंसं साजूक तूप घेतलं, त्यामध्ये एक वाटी इतके ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू बदाम. हे आपण या काजू बदामला हलक्या गुलाबी रंगावरती छान भाजून घेत आहोत. काजू बदाम हलक्या गुलाबी रंगावरती आल्यानंतर काढून घ्यायचं आहे. आता या कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक राहतंय, याचासुद्धा आपण वापर पुढे करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतायत आपल्या सगळे जिन्नस हे तयार झालेलं आहे भाजून. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे मोठं, यामध्ये आपल्याला हे जिन्नस सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त लेंथी प्रोसेस नाही आहे किंवा खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी करायला घेतलं तर पंधरा मिनिटात बनणारी ही मस्त रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्सरमधनं फिरवून घेतलं. दुसरासुद्धा बॅच मी इथे मिक्सरमध्ये घालून वाटून घेत आहे. ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला यामध्येच घालून आणि ते आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे मी पाव चमचा इतकी वेलची जायफळाची पूड घालून घेतली आणि मिक्सरला फिरवून घेतलं. सगळं मिश्रण आपलं वाटून झालं. यामध्ये एक कप इतका मी चाकूने कापून घेतलेला गूळ घालून घेत आहे. तुम्हाला गोड जर अधिक आवडत असेल तर तुम्ही थोडा जास्त घातला तरीसुद्धा चालेल, पण इतकं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. हाताने थोडंसं मी मिक्स करून घेत आहे. आता काय करायचं, हे छान व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायचं हे संपूर्ण मिश्रण आणि फक्त थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ आपल्याला ह्या मिश्रणामध्ये छान असं मिक्स होईल यासाठी थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचे.
इथे माझी पहिली बॅच फिरवून झाली, तर सेम याच पद्धतीने मी राहिलेलंसुद्धा मिक्सरमध्ये घालून आणि ते सुद्धा फिरवून घेणार आहे. तर इथे आपलं मिश्रण तरीसुद्धा थोडंसं कोरडं वाटतंय, तर यासाठी काय करायचं, जे आपण कढईमध्ये तूप घेतलं होतं ना, राहिलेलं शिल्लक राहिलेलं, त्यामध्ये अजून दोन तीन चमचे इतकं तूप घालायचं आणि तूप गरम करून घ्यायचं आणि हे गरम तूप यावरती तीन ते चार चमचे इतकं हे तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. तर छान असं हे मिश्रण एक एक म्हणजे एकजूट झालेलं आहे किंवा लाडू बांधण्यासारखं झालेलं आहे. तर आता इथे बघा मी अशा पद्धतीने लाडू तयार करत आहे. थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हातावरती अशा पद्धतीने गोल गोल करून इथे आपला हा लाडू मस्त तयार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी सगळेच ड्रायफ्रूट्स नसले तरी आहे त्यातसुद्धा आपण छान असे हे प्रोटीन्सयुक्त असे हे लाडू तयार करू शकतो. तर आता लाडू एकसारखे यावे यासाठी काय करायचं, असा एखादा चमचा घ्यायचा, त्यामध्ये मिश्रण भरायचं, थोडंसं दाबून भरायचं आणि ते पुन्हा हातावरती घ्यायचं आणि मस्त असे लाडू तयार करून घ्यायचे आणि पटकनसुद्धा होतात आणि सगळे लाडू एकसारखे होतात. तुम्ही बघू शकता अगदी छान असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा आणि ह्या मस्त पडणाऱ्या थंडीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलांसाठी मोठ्यांसाठी अगदी छान अशी ही रेसिपी आहे आणि रेसिपी जर आवडले तर नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअरसुद्धा करा. तुम्हाला एक लाडूसुद्धा फोडून दाखवते. आतमध्ये तुम्ही बघू शकता अगदी मऊ असे हे लाडू तयार झालेले आहेत. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.